Pop. Pop.
Krishna one three हां <laughs> अजून
Two, three, four, five, eight, nine.
Eight nine direct. <laughs> आणि हम्म, अजून काय?
Apple.
A for
Apple.
B for C for C for काय बेटा व्यवस्थित सांगायचं.
One. One. One.
मुद्दाम करतो हा, मुद्दाम करतो हा. सी फॉर काय बेटा व्यवस्थित सांग.
One.
बघ मी तुला चॉकलेट देणार नाही मग. सी फॉर काय?
Apple.
A for काय? बघ कृष्ण नाटक नाही करायचं, मुद्दाम करतो हा, मुद्दाम हसून करतो. बघ कसं असतंय बघा, म्हणजे येतं पण मुद्दाम बोलत नाही. कृष्णा रिक्षावर जायचं ना आपल्याला?
Apple. One.
नाही रिक्षावर जायचं की नाही?
One.
डीमार्टमध्ये जायचं की नाही?
Itu mana?
हां मग चल ए फॉर काय व्यवस्थित सांग मग पटापटा.
Apple.
B for B for काय?
Dog.
बी फॉर चॉकलेट घ्यायची आणि रिक्षामध्ये जायचे, ते आपल्याला कॅडबरी आणायचे आहेत ना. हा मग चल ए फॉर व्यवस्थित बोल.
Hmm.
A for B for
Apple. Dog.
आहे का मुद्दाम करतो? देऊ तुला एक, देऊ तुला एक. नाटक करतो मुद्दाम करतो हा. अजून हसतोय. A for
Apple.
B for Krishna आता जर नाही खरं बोला मग मारेल मी तुला. बी फॉर काय बेटा?
Pit.
देखतो चल काय आपण जाऊ, याला निघून जायचं. मग A for B for B for काय?
Apple. Cat.
बघ मुद्दाम मुद्दाम करतो सगळं येतं त्याला मुद्दाम. नाटकं कशी करायची त्याला, नाटकं कशी करायची मग? एकच दिल. कोण आहे लाईव्हला सगळ्यांनी कमेंट्स करा,
Tabagaya.
Subscribe करा. आमचा कृष्णा काय म्हणतो सगळ्यांनी सबस्क्राईब करा, Subscribe करा.
Tabagaya.
मग सगळ्यांना A for B for
Tabagaya. Apple. Cat.
B for व्यवस्थित बोल तर मारून बसेल मी. बी फॉर काय तर बी फॉर
Nike.
याला मुद्दा इतका आडवपणा कृष्णा, ऑफ कॅमेरा सगळं व्यवस्थित बोलतो. तुला येत नाही मी जाऊ दे, येडा आहे हा मुलगा, येडा आहे म्हणे. मग शाणा आहे ना तू? मग बी फॉर काय तर माझ्याकडे बघून बी फॉर काय तर B A for apple, B B for काय तर खरं सांग काय तर बी फॉर
Apple. Apple. Apple.
हाय.
बी फॉर मी तू चॉकलेट देईल मग. चल, बी फॉर खरं बोल. अय, चल का कॅडबरी आण. ए फॉर, ए फॉर तुला कॅडबरी आणायला होतो मी. चल, A for, B for, B for, B for,
Apple. Ututu.
B for काय बोल ना मग.
Ut.
C for बोलशील का?
Ni.
का बरं नाही बोलायचं तुला? नाटकच करायचे असं?
Dari pap.
Lollipop. जानेवारी माहिती का?
Sari.
पुढे पुढे बोलतो. मार्च, February तो बोलला.
Matu.
April, May, June, July, August, September, October, November, December, December.
Pi. Mi. Jun. Dure. Satu. Tiga. Atau. Lima. Lima.
आणि बघा, अं, अजून काय बोलायचं?
Up.
Sunday, Tuesday, Wednesday, Thursday.
Monday. Thursday. Nene. Pale.
बघा, फ्रायडे येऊन गेलं. Thursday, Friday, Saturday.
Saturday.
हां, A for, हां, बी फॉर बोलशील मग Chocolate देणार नाही मग.
Pale. Up. Ne.
बी फॉर, बी फॉर काय?
Tege. Target.
हां, म्हणजे दिल तुला. चल, मी आणतो तुला. चल, बी फॉर बोल मग पटकन. बी फॉर काय?
Apple.
अजून पण कृष्ण मुद्दाम करतोय. बी फॉर काय?
Apple.
खरं खरं बोल ना कृष्ण, असं नाटकं नाही करायचे ना बेटा. येडे म्हणतात ना तुला सगळे. बघ, सगळे येडे म्हणतात बघ तुला. बी फॉर काय? बघ, आमच्या चॅनलला Subscribe करा.
Tepatlah.
बी फॉर काय मग?
Dus.
बी फॉर काय? खरं सांग, नाटक नको करू. बघ किती नाटकं करतोय मुद्दामून बघ.
Bunum.
मुद्दामून.
Jadi pap.
बोल ना. A for A
Apple.
B for,
for C
Ball.
हां बघा.
for C for
Ball.
C for काय होता बघा मुद्दा.
C for
Ball.
C Krishna
C. Ball.
माहिती आहे त्याला का मुद्दाम करतो तो? तुला माहित नाही का?
Cat.
Sunday, Tuesday,
Bunny. Tede.
बोललो.
Wednesday,
Pale.
Wednesday.
Pale.
<laughs> मुद्दाम करतो. अशी दिला तुला का? व्यवस्थित का बोलत नाही? व्यवस्थित का बोलत नाही?
इकडे बघ. अय जानेवारी, March,
February. March.
April, May, June, July, August, September, October, November, December.
April. May. June. July. October. October. November. December.
मग आता हे कसं बोलला?
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Kembalian.
हां,
Kembalian.
Comment.
Kembali toga.
Subscribe करा आणि Comment करा.
Kakak. Kembali.
कृष्णाला मार द्या.
एबीसीडी व्यवस्थित बोलत नाही हा, वेडा आहे हा. बघ, ते बोलताय तुला वेडा आहे म्हणे. कृष्णा वेडा आहे म्हणे.
कृष्णा वेडा आहे. सगळ्यांनी सबस्क्राईब करा. चला, जे लावलं असेल त्यांनी, आणि आम्हाला असा सपोर्ट राहू द्या. व्हिडिओ खूप दिवसापासून टाकले नाही आहेत.
झोपेतून उठून या.
बघ हेडके. कृष्णा आत्ता झोपेतून उठला. नको ना बेटा, अटकेल ना. हा, दे इकडे आण, मी ठेवतो ते खाली. घे याच्याकडनं बॉटल घे. कृष्णा इतका आडा पण होय. एवढीच नाही आटत ती. जय जय बाप्पा करते. ती बॉटल दे ना मग इथं. हे काय म्हणताय बघ, कृष्णा वेडा आहे म्हणे. बाबा ती दिदा काय म्हणते बघ. नटखट कृष्णाचा जीवन प्रवास. हे काय म्हणते दिदा बघ, म्हणे कृष्ण वेडा आहे म्हणे. तू आताच्या लग्नामध्ये कसा डान्स करणार आहे? बा तिकडे नको जाऊस, तिकडे नको जाऊस बेटा. ए, तू डान्स कसा करणार आहे मला एक सांग. मस्ती कशी करायची कृष्णा? तू मस्ती कशा करतात? मस्ती कसं करतात? मस्ती कसं करतात?
तरी तरी
संपल्या त्या अगरबत्त्या. दम बी नाही मग धूप लावायची.
दूध संध्याकाळी लावायला
जे जे
बाप्पा
ओम नम शिवाय कसं बोलतो तू?
आठ दिवस म्हणजे अगोदर सगळं आता काय
आई मला बोट नको ओढू ना. आया होय. आ काय बस का ओढते, का का ओढते? नाही मग बोल मग. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
टपया
बघा कृष्णाचा ऐका, पडू नका खाली. तू डान्स करा मग, चल खाली डान्स करा. आता तुझ्या लग्न कसं डान्स करशील तू? कसं डान्स करशील मग सांग. चॉकलेट द्यायची नाही याला मग जाऊ दे. मग आता तुझ्या इकडे मग डान्स करून दाखव. आता तुझ्या लग्न कसं? आ आ आ आज सकाळी सकाळी लाईव्ह. अंघोळ बाकी आहे कृष्णाची पण आणि माझी पण. टीका लावायचा आहे का रे? हो मला पण लावाय ना. पप्पाला कसा बोलतो तो? पप्पाला मला नाही लावायचा आहे. हा इकडे दाखव टीका तुझा. बघ याच्यामध्ये बघ कसा दिसतो तुझा टीका. दाखव सगळ्यांना. कुठे लावून दिला तो त्याला? इथं दाखव. आ जय बाबाचा टीका, जय बाबाचा टीका. आ तू कोणाची आहे रे?
मोबाईल कुठे माझा? ते बुंग बुंग करतोय तेच म्हणतोय मी. हा इकडे.
मी पाणी बॉटल करू.
आता काय तुझं? हा
पाणी बॉटल करू.
हो इकडे, इकडच्या बाजूला आहे. रडायचं नाही कृष्णा, असं नाटकं नाही करायचे हं? काय झालं तुला? ए कृष्णा काय झालं तुला? कृष्णा तुला माहिती आहे का? बघ टीका पोचू नको ना. हे बघ इथं लागला खाली बघ. हा बघ, हा बघ इथं लागून गेला. फुसायचा नाही बेटा तो, असं नाही करायचं. बाबा सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, आमच्या चॅनलला
Cepatlah.
Subscribe करा.
Tiga.
टीका कोणाचा आहे टीका?
Empat.
मला एक सांग, माझा टीका कुठे?
Ya. Pedas putus.
A B C D F G H I J K K L M N O P Q R S T V W X Y Z. मिरची इकडे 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 बेटा. मी काय म्हणतोय कृष्णा, कृष्णा जय जय बाप्पा झाला का बेटा? जय बाप्पा झाला सगळ्यांना दाखव. जय जय बाप्पा, श्री स्वामी समर्थ. कसं बोलतो बेटा श्री स्वामी? कसं बोलतोस तू? श्री स्वामी, ए श्री स्वामी इकडे येऊन बोलून दाखव एकदा, इकडे येऊन बोलून दाखव.
जाय बोलून दाखव.
ए बघ चल, मी काय म्हणतोय, मी तुझे पेढे सगळे खाऊन जाईन.
होय जाय बोलून दाखव.
हा बोलून दाखव इकडे सगळ्यांना. ए कृष्णा श्री स्वामी हा बोल, यांना बोलून दाखव. म्हणे कृष्णाला येत नाही, बोल कसं बोलतो तू? श्री स्वामी पूर्ण बोल, पूर्ण बोल.
Tomato.
श्री स्वामी हा पूर्ण बोलायचं ना बेटा.
Tomato. Mama.
हम्म.
जय जय बाप्पा आला बरं मग.
पेढा आता मोठा फेकून देतो.
ओ बाबा पेढा पेढा नको करू, मग इथं बोल, पूर्ण बोल. श्री स्वामी समर्थ पूर्ण बोल. कसं बोलतो तू? नाटकं करतो मग.
मी पॅन्ट धुवायला टाकून द्यायला लागला. जीन्स पॅन्ट घालून झाला ना.
कोणती? तिकडे काय चालू आहे तुझं?
तू हां
त्याला काय सांगितलं आता माणूस?
देऊ का म्हटलं?
हो दे तिथे तर काही नको काढू बरं कृष्णा. तू पेढा खायचा आहे का? वाईट दे त्याला, वाईट.
मला पण दे ना मग थोडासा, मला दे ना. तो नाही, तो तुझ्या हातातला, तो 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 तुझ्या हातातला.
काय तिकडे
नको देऊ, नको देऊ, नको देऊ, नको देऊ, नको देऊ. इथं दाखव सगळ्यांना मी पेढा खातोय म्हणा. सगळ्यांना दाखव. हे बघ, यांना दाखव, पेढा दाखव, दाखव वरती हात असं दाखव त्यांना, त्यांना दाखव ना, दाखव पेढा, दाखव त्यांना, दाखव ना फक्त. देऊ नको, ते खाणार रे तुझा पेढा. दाखव त्यांना फक्त, दाखवायचा आहे. दाखव त्यांना पेढा, वरती हात कर, दाखव. आ, दिसत नाही त्यांना, असं दाखव असं. हा बघ आता दिसला, दाखव,
जरा पाणी मारून जायचंय.
दाखव त्यांना. <laughs> खायचं नाटक.
पाणी गरम झालं.
मला द्या ना भाऊ, मला दे ना. नाही, नको देऊ, नको देऊ, नको देऊ. इथं इथं खाऊन दाखव त्यांना, अजून खाऊन दाखव. कसं खाता तू पेढा? खाऊन दाखव त्यांना, कसं खाऊन दाखव त्यांना. बी पेढा कोणाला खायचा आहे म्हणा, विचार त्यांना. नाही रे, नाही रे, बघा त्याला असं वाटलं का सगळ्यांना देतोय. नाही देणार, नाही देणार. इकडे घे, इकडे, इकडे दाखव त्यांना पेढा.
स्वच्छ नाही.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हम्म. त्यांना दे ना, त्यांना दे ना. बाहेर नको जाऊस कृष्णा. कृष्णा इकडे ना. हे तर कोपऱ्यात काय करतोय तू? आंघोळ. कमेंट्स कोणीच करत नाही, एवढे लोक येत आहे. कोणाला ऑप्शन नसेल येत तर कमेंटचा सांगा बरं. हो, कमेंट्स कोणी करत नाही. कमेंट्स करा म्हणा, सबस्क्राईब करा आणि अजून कमेंट्स करा, लाईक करा. एकाहीचाही लाईक नाही. आमचे व्हिडिओ आम्ही छान छान दाखवू म्हणा तुम्हाला. पेढा कसा लागतोय? मला दे ना थोडासा. बघा तो पळाला. नको देऊ, नको देऊ, नको देऊ. ए बाहेर नको जाऊ, मंकी बेटा.
हो, मी जाते बाहेर
तू येतोय ना मंकी, मंकी दरवाजा मंकी.
बाहेर नको रे, जाऊ मारते.
कृष्णा मंकी येतोय बेटा. चल पटकन इकडे. माझा कृष्णा माझा टीका पुसला गेला बघ.
जाऊ.
थांब जरा.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. कृष्णा इकडे इकडे. ए जिजे बाबा कसं दिसतंय बघ मोबाईलमध्ये बघ. ए कृष्णा जिजे बाबा बघ कसं दिसतंय बघ. हे बघ हे बघ बघ रे. श्री स्वामी समर्थ. अरे येते ना झाडू लावून येते बेटा इकडे. जिजे बाबा कसं दिसतंय बघ मोबाईलमध्ये बघ जिजे बाप्पा. श्री स्वामी समर्थ. आरती साई बाबा. कृष्णा काय करतोय? माझा टीका कोणी पुसला रे? कोच आणि कसा पुसला? पुसला गेला ना बघ कसा बघतोय माझ्याकडे हा. तुझं पुसू का मी? बघा जे बाप्पाचा टीका नाही माझ्याकडनं चुकून पुसला गेला. मी मुद्दाम बोललो त्याला सॉरी की पुसू का असं. स्वतः पुसून टाकतो भरपूरदा, स्वतः पुसून टाकतो ना. नाही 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 नाही, अरे कुत्र्या पुसायचा नाही ना, मी असंच बोललो. नाही रे बाबा, जिजे बाप्पा जिजे बाप्पा आंधळा करतो हा मग. जिजे बाप्पा मारतो, पुसायचा नाही बेटा कुत्र्या. हा तेवढ्यात म्हणे पुसू नको ना म्हणे. बघ कसा करून टाकला बघ तू. ए कुत्र्या बघ कसा करून टाकला बघ तू. का पुसला, का पुसला? पुशीन का गदड्या? मा चुकून पुसला गेला. तू मुद्दाम का करतोय मग? सॉरी बोल मग. इकड नाही, सॉरी बोल. इकड नाही, सॉरी बोल, सॉरी बोल. हां शिकायची का? पॅन काढायची का? नाही हो होच म्हणतो नुसता लबाड लांडका. आमच्या चॅनलला कृष्णा, आमच्या चॅनलला कसं बोलतो तू? मंकी येतोय बेटा, बाहेर नाही जायचं. नको रे कृष्णा. कोणी खाल्ला पेढा? कसं तोंड करतोय, कसं तोंड करतोय? दाखव दाखव सगळ्यांना कसं तोंड करतोय तू. बोल श्री स्वामी समर्थ पूर्ण बोल, बोल बोल ना. तोंडातलं नाही दाखवायचा. श्री स्वामी समर्थ पूर्ण बोल. तोंडात घास बोलता येणार नाही आता. <laughs> तुला नाही सांगितलं ना, असं नाही दाखवायचं बेटा. सगळ्यांनी सबस्क्राईब करा आमच्या कृष्णाच्या चॅनलला. अरे बाबा सगळ्यांनी सबस्क्राईब करा रे आमच्या चॅनलला, बरं होईल. सी डी पे डाबल नजरिया काय गाण्याचा काय पाहतोय माझ्याकडे? हे बाबा कसे फिल्टर आहेत जुन्या काळाचे, जुन्या काळाचे फिल्टर बघ कृष्णा. हे बघ कृष्णा कसा दिसतोय इथं, एकोणीसशे सत्तरचा. फूल तुम्हें भेजा खत में, फूल ही मेरा दिल है, फूल तुम्हें भेजा खत में. कृष्णा कसा आहे, कसा करतो, काय करतोय कृष्णा तू असं खाली? तू काय करतोय असं? श्री स्वामी समर्थ पूर्ण बोल मग, बोल सगळ्यांना. ओय तू भाजीपाला कसं बोलतो बेटा? कृष्णा पडून गेला ना तू मग इकडे. तू भाजीपाला कसं बोलतो मग?
काय देऊ? काय देऊ? मोमो लहान फोन घेतो. ती का पुसून टाका.
माझा पुसला गेला त्याने मुद्दाम पुसला अडवणे. जे बाप्पा चटका लागेल तिथं
बरं.
मागे तिथं व्यवस्थित दबायचं, चटका लागेल का काहीतरी. एवढं एकदा त्याला लागून गेले तरी पण नाही.
लांब आहे हो किती.
हा मग किती का लांब राहील सांगून येतो का त्याचा मागे धक्का लागला तर.
बरे. अजून वेळा मागे राहणार.
आता निघायचं बेटा. इ इ
बाबा तुम्ही आंघोळ करा.
हम्म.
कृष्ण आंघोळ करायला यायचं का? चल मग आंघोळ करायला यायचं का भाऊ? आंघोळ करायचं खूप दुःख लागते याला. हा मग हात पाय तोंड धुवायचे का? मग आंघोळच नाही करायची का?
चावी जाऊ
घाणेरडा म्हणतील ना तुला, ते गाणं म्हणते तुला काय म्हणतील? तुला काय म्हणतील? ठेवली कुठे ठेवली? बॅगमध्ये ठेवून दे ना. कृष्णा तुला घाणेरडा बोलतील रे बाबा, आंघोळ करत जाय तू. पस्तीस काय आंघोळ करायची ना? चल मग, चला आंघोळ करायला चला. काम चुकार. चला मग बाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा माझा लाईव्ह बघितल्यानंतर आमच्या कृष्णाच्या चॅनलला. कृष्णा आमच्या चॅनलला कसं बोलतो तू? ए कृष्णा, कृष्णा इकडे, त्याला इकडे पाठव. ए कृष्णा इकडे बेटा.
वय जाईल.
हो हो आम्ही पकडतो. चल चल आपण ते बुर जाऊ तिथं मंदिरावर. चल माझे कपडे आण. हे बघ माझी पॅन्ट इथे आण, ती बघ ती पॅन्ट. मग एकदा बोल आमच्या चॅनलला, मग आपण जाऊ बोल. आम ऐ खुशी मान करतोय तू बघ. हो ती माझी पॅन्ट आहे. हो हो दे मग. चल मग आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. हां चला मग बाय करा, Bye.
Bye. Bye.
Subscribe करा. हां हां इथं इथं कट कर, इथं इथं. हां थांब, तसं नाही करत ते. ओके बाय बाय सगळ्यांना, बाय बाय कर.
Bye bye.
ताता असा हात कर ना, असं असं व्यवस्थित हात कर.
Tata.
Tata, see you, good morning.
Tata. Bye bye.